मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राज्यातील प्राथमिक शिक्षकांचे काही प्रश्न प्रलंबित आहेत. या सर्व प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी लवकरच शिक्षक संघास वेळ दिला जाईल, असा शब्द ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिला. सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक संघ शिवाजीराव पाटील गट यांच्या वतीने दहिवडी विश्रामगृह येथे आयोजित सत्कार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाचे कोषाध्यक्ष सिद्धेश्वर पुस्तके, जिल्हा संघाचे अध्यक्ष महेंद्र जानुगडे, शिक्षक बँकेचे माजी उपाध्यक्ष महेंद्र अवघडे, मोहन निकम, संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष सुगंधराव जगदाळे, कोषाध्यक्ष समीर बागवान, शिक्षक बँकेचे माजी संचालक भगवान धायगुडे, राजाराम खाडे, प्रमोद खाडे, राजाराम तोरणे, हणमंतराव अवघडे, किशोर देवकर, सुभाष गोंजारी, दीपक पतंगे, विशाल गिरी, हरीश गोरे, नंदू साखरे, शिवाजी बिडगर, बाळासाहेब खाडे, संभाजी माने, किशोर वायदंडे, मोहनराव जाधव, अशोक गमरे, वैभव पाटील, अर्जुन जाधव, कृष्णात फडतरे, दत्ता साठे, राहुल हावरे, दत्तात्रय वाघमारे, ज्ञानदेव सरगर, नवनाथ खरमाटे, नवनाथ कनसे, आनंदा खाडे, शंकर देशमाने यासह जिल्हा आणि तालुका संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय नामदार जयकुमार गोरे साहेब यांची आज सदिच्छा भेट घेतली. या भेटीप्रसंगी सातारा जिल्हा शिक्षक संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. भेटीच्या संदर्भात मंत्री महोदयांनी या जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात संघटनेला पाचारण केलं जाईल असं आश्वासन दिले.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.